शेती करत असताना शेतकरी बांधवांना नेहमीच नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागतो. यामध्ये कोरडा दुष्काळ असेल किंवा ओला दुष्काळ, वादळ, वारा, पाऊस अशा अनेक संकटाचा सामना करावा लागतो. यावर्षीसुद्धा महाराष्ट्रामध्ये पूर्व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे खूप मोठे नुकसान झालेले होते. केंद्र सरकारने अतिवृष्टी व पुरामुळे देशातील बाधित चौदा राज्यांना केंद्रीय आपत्ती निवारण निधी अंतर्गत पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी साठ लाख रुपयांचा अग्रिम निधी वितरित केला आहे. सर्वाधिक अतिवृष्टी निधी म्हणजेच एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये महाराष्ट्राला मिळाल्याबद्दल मुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार देखील मानलेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात पुरामुळे किंवा अतिवृष्टीमुळे जर नुकसान झाले तर अशावेळी केंद्रीय आपत्ती निवारण निधीतून राज्यांना शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हे आर्थिक सहाय्य दिले जाते. केंद्र शासनाच्या वतीने एकवीस राज्यांना दोन हजार चोवीस या चालू वर्षी आर्थिक मदत वितरित करण्यात आलेली आहे. केंद्रीय आपत्ती निवारण निधीतून जी मदत राज्यांना देण्यात आलेली आहे ती अशी आहे. महाराष्ट्र राज्यासाठी एक हजार चारशे ब्याण्णव कोटी, आंध्र प्रदेश एक हजार छत्तीस कोटी, आसाम सातशे सोळा कोटी रुपये, बिहार राज्य सहाशे पंचावन्न कोटी साठ लाख रुपये, गुजरात सहाशे कोटी रुपये, तेलंगणा राज्य चारशे सोळा कोटी ऐंशी लाख रुपये, पश्चिम बंगाल चारशे अडुसष्ट कोटी. या सर्व राज्यांना हा अग्रिम निधी केंद्र शासनाकडून वितरित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राला सगळ्या राज्यांपेक्षा जास्त निधी म्हणजेच एक हजार चारशे ब्याण्णव कोटी एवढा निधी मिळालेला आहे. राज्य सरकारने याआधीच नुकसान भरपाईच्या स्वरूपात एकशे अडतीस कोटीहून अधिक निधी वितरित करायला सुरुवात केली आहे. त्यातच आता केंद्राच्या या निधीने देखील भर पडली असल्याने शेतकऱ्यांना या मदतीचा फायदा होणार आहे. नैसर्गिक संकटामुळे शेतीतील पिकांचे नुकसान झाले तर pik vima कंपनीकडून आर्थिक सहाय्य देखील मिळू शकते. यासाठी शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील पिकांचा pik vima उतरवला पाहिजे. जेव्हा pik vima सुरू असतो किंवा जो कालावधी सुरू असतो त्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना आपल्या शेतातील पिकांचा pik vima उतरवणे गरजेचे असते. हा pik vima शेतकरी स्वतः देखील उतरवू शकतात. पूर, अतिवृष्टी किंवा कोरडा दुष्काळ पडल्यास शेतकरी बांधवांनी पीक विमा कंपनीकडे नुकसानीची तक्रार केली तर या संदर्भात मदत देखील मिळू शकते.